जरांगे यांनी काल नुकतंच आपलं उपोषण मागे घेतलं आहे, त्या संदर्भात तुम्ही काय सांगू शकाल?
नक्कीच अत्यंत समयसूचकतेने आणि विचारपूर्वक जो त्यांनी निर्णय घेतला तो नक्कीच कौतुकास्पद आहे आणि येता काळामध्ये मराठा समाजांना अशा नेतृत्वाची खूप गरज आहे. मला वाटते की त्यांनी अगदी योग्य निर्णय घेतला आहे. त्यांची प्रकृती खालावण्याच्या अगोदर त्यांनी जो निर्णय घेतला आणि जो काही सरकारकडनं निरोप आला सकारात्मक निरोप की त्यांनी जो काही वेळ मागितलेला आहे 2 जानेवारीपर्यंतचा, त्या जानेवारीपर्यंत नक्कीच काहीतरी होईल. त्यापेक्षा एक माणूस म्हणून समाजाला आज मनोज जरांगे पाटलाची खूप गरज आहे. आरक्षणाचा हा मुद्दा होईलच, पण त्यांना बी एक नवीन नेतृत्व, जेव्हा जेव्हा भारतामध्ये कुठली क्रांती घडते ह्या क्रांतीमधूनच प्रत्येक वेळा ह्या ठिकाणी आज नेतृत्व तयार होत आलेलं आहे. त्याच नेतृत्वातून हे आज महाराष्ट्राला एक नवीन आशेचा किरण म्हणा किंवा एक निस्वार्थ नेतृत्व असं मनोज जरांगे पाटलाकडं बघण्यात येत आहे. नक्कीच मराठा समाजासाठी ते एक वरदान राहतील किंवा एक कोणीतरी देवदूत अशा पद्धतीनं आलेले आहेत. ते नक्कीच ह्या पुढं आपल्याला आरक्षण मिळवून देतील यात काही शंकाच नाही आहे समजा.
नक्कीच. तर दादा, येणाऱ्या काळामध्ये 2 जानेवारी शासनाने डिक्लेअर केलेली आहे, त्या अनुषंगाने जर पुढली भूमिका काय असणार आहे आपली की 2 जानेवारीला जर आरक्षणावर कुठलीच सुनावणी झाली नाही तर?
नक्कीच हा प्रश्न जरी आपल्यासाठी जर तरचा असेल तर मला वाटते की एवढा जेव्हा शासन वेळ घेता येईल तर त्यांनी नक्कीच काहीतरी सकारात्मक पाऊल उचलावं. अन्यथा आजपर्यंत झालेलं जे काही नुकसान आहे त्या नुकसानीला, याच्या पुढच्या नुकसानीला मला वाटत नाही की शासन पेलू शकेल. कारण वाढता उद्रेक बघता किंवा समाजाची भावना बघता किंवा समाजाची परिस्थिती बघता की नक्कीच ह्यापेक्षा बी अजून मोठा उद्रेक होऊ शकतो. तर मला शासनाला पण नम्र विनंती आहे की बाबा जो काही निर्णय असेल तो सगळा 2 जानेवारीपर्यंत करायचा त्यांनी प्रयत्न करावा. मला वाटते की वेळ खूप आहे त्या मानानं आणि त्यांच्या प्रतिसादाला कुठला पक्ष पण आज विरोध करत नाहीत. परवाच सर्व सर्व पक्षीय बैठक झालेली आहे, त्यामध्ये सर्व पक्षाचे नेते पण उपस्थित होते. आता मला वाटत नाही की त्याच्यामध्ये मुद्दा मागं राहायला ह्यांच्याकडे कुठलं कारण नाही म्हणून. आणि 2 जानेवारी त्यांनी विचार करूनच निर्णय घेतला असेल. त्यांनी जेव्हा तेवढा वेळ त्यांनी होऊन मागितला आणि ह्यांनी होऊन दिला म्हणजे ते काम व्हायलाच पाहिजे.